नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sahyadrichyaa Kanakoparyat या आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. प्रत्येक शेतकरी शेतीला पूरक व्यवसाय म्हणून काहीतरी जोडधंदा म्हणून गाई पालन, शेळीपालन, कुक्कुटपालन असे व्यवसाय करत असतो. म्हणून आज आपण गाई पालन याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहे नवले डेअरी फार्मचे मालक नवले काका. ते आज आपल्याला गाई पालनाविषयी मार्गदर्शन करतील. आपला संपूर्ण पत्ता सांगा.
नवनाथ बादशाह नवले, मुक्काम पोस्ट झोळे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. पुणा नाशिक हायवे जो टोल प्लाझा आहे ना, टोल प्लाझापासून एक किलोमीटर अंतरावर.
आपण डेअरी फार्मिंगची सुरुवात कधी केली?
हे साधारणतः एकोणीसशे नव्वदपासून सुरुवात केली आम्ही या धंद्यात.
सध्याकडे आपल्या सध्या आपल्याकडे किती गाई आहे?
आमच्याकडे सध्या अकरा गाई आणि दहा कालोडी आहे.
सध्या किती लिटर दूध चालू आहे?
सध्या एकशे वीस ते चाळीस लिटर दूध आहे आमचं सरासरी.
आपण गायींचे दररोज किती वेळा दूध काढतो?
दोन वेळेस काढतो, सकाळ आणि संध्याकाळ.
गायींना चारा किती वेळा दे दिला जातो दिवसातून?
दिवसातून दोनदा, सकाळी आणि संध्याकाळी.
जनावरांच्या चाऱ्याचे नियोजन कसे केले जाते?
सुपर नेपर, मका आणि लसूण घास असा तीन प्रकारचा चारा देतो. नेपरचा वापर सर्वात जास्त करतो आम्ही.
आपल्या गोठ्यावर मुख्य चारा म्हणून सुपेर नेपेरचा वापर करता, पण बऱ्याच शेतकऱ्यांची ओरड असते की नेपेरमुळे गा जनावर गाभण राहत नाही.
हो,
आपल्याला असा काही प्रॉब्लेम जाणवला का?
अजिबात नाही. आम्ही वर्षभर कंटिन्यू मिनरल मिक्सचर जनावरांना खाद्यातून देतो. त्याच्यामुळं नियमित गाई निघणे, हिटवं येणे आणि वेळे
जनावरांच्या शरीरात जे घटक कमी पडतात ते पण मिनरल मिक्सचर.
ते झीज भरून येते आणि कुठल्याही प्रकारची अजून तरी अडचण नाही.
जर शेतकऱ्यांना असा काही प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी उपाययोजना म्हणून मिनरल मिक्सचरचा वापर नक्की करावा.
हो, शंभर टक्के.
जर जनावरांना खाद्य म्हणून काय वापरतात?
जनावरांना खाद्य म्हणून आम्ही गोळी पेंड, मका भरडा आणि हा हे दोनच वापरतो.
त्यामध्ये मिनरल मिक्सचरचा वापर करा.
हो, मिनरल मिक्सचर.
आपण दूध कुठे विकतात?
इथं खाजगी प्लॅन्ट आहे, यशस्वी डेअरी फार्म, त्यांना देतो.
आपल्या डेअरी फार्मवर किती लोक काम करतात?
आम्ही दोन बंधू आणि एक महिला.
आपण गायींना कोणती लसीकरणे करता?
लाळ्या खरकूत आणि
लंपी.
लंपी.
गायींच्या निवाऱ्यासाठी गोठा कसा असावा?
साधारण मुक्त गोठ्यामध्ये पन्नास टक्के सावली असावी, गोठा उंच असावा आणि पन्नास टक्के ऊन आलं पाहिजे असा.
गोठा उंच असावा जेणेकरून हवा खेळती राहील गोठ्यामध्ये.
हा हा असा गोठा असावा.
आपण मुक्त संचार गोठा आणि बंदिस्त गोठा याबद्दल काय सांगू शकतात?
मुक्त गोठ्यामध्ये कामच नाही आणि बंदिस्त याच्यामध्ये सोडणं, बांधणं, शेण भरणं, पाणी पाजणे जास्त हॅरेसमेंट होते.
म्हणून पाणी पाजणं म्हणजे मुक्त संचार गोठ्यामुळे मनुष्यबळाचा पण वापर कमी होतो.
हो, शंभर टक्के.
दुग्ध व्यवसाय करत असताना कालवड व्यवस व्यवस्थापन देखील आपण करतात.
हो
आजची कालवड ही उद्याची गाय असते, हे देखील तितकंच खरं आहे.
हो.
तर आपण कालवडींचे संगोपन कसे करतात?
कालवडींना झाल्यावर तीन महिने भरपूर दूध आणि वेळेवर दंताचे औषध, नंतर चारा आणि खाद्य असं दिलं का कालवडी पण वेळेवर वयात येतात, वाढ होते, सुदृढ तयार होतात.
धन्यवाद काका, आपण दिलेली माहितीचा आपल्या शेतकरी मित्रांना नक्कीच फायदा होईल. आपला नवले डेअरी फार्मला आपल्या सर्व Sahyadrichyaa Kanakoparyat या परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Sahyadrichyaa Kanakoparyat या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.